नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 11 फेब्रुवारी 2025. आज दुपारनंतर तुरीच्या दरात पुन्हा बदल पाहायला मिळत आहे आपल्याला. पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मंगळवेढा, आवक आली आहे 87 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे आंबेजोगाई, आवक आलेली आहे 23 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7210 रुपये. पुढील बाजार समिती चाकूर, आवक आलेली आहे 49 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7070 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7373 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7501 रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली आहे 37 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6970 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7025 रुपये. पुढील बाजार समिती मुखेड, आवक आलेली आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7400 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. तुरीला बाजार समिती पुढील आहे तुळजापूर, आवक आलेली 65 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये.